हक्क पट्टेधारक शेतकऱ्यांची यादी आम्ही जिल्हा पुरवठा कार्यालय यांच्याकडून प्राप्त करून घेतलेली असून सदरची यादी ही आमच्या संबंधित खरेदी विक्री संस्थांना कळवण्यात आलेली असून त्यानुसार जोपर्यंत संबंधित पट वन हक्क पट्टेदार शेतकरी त्या खरेदी केंद्रावर जाऊन त्याची अद्ययावत माहिती, बँक पासबुक, सातबारा उतारा याची अद्ययावत माहिती त्यांना कळवित नाही आणि ती माहिती परिपूर्ण भरून संबंधित सब एजंट संस्था या कार्यालयास कळवतात. त्यानुसार एनिमल पोर्टलला ती यादी प्रधान कार्यालयामार्फत पाठवली जाते आणि तदनंतर वन हक्क पट्टेधारक संबंधित शेतकऱ्याचा फार्मर I D हा तयार होतो आणि त्याच्यानंतर त्याला त्या संबंधित धान खरेदी केंद्रावर त्याचे धान विकता येते किंवा संबंधित शेतकरी हा शासनाच्या बोनससाठी पात्र ठरणार आहे.
आपण शेतकऱ्यांना कोणतं आवाहन करणार?
शेतकऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी वन हक्क पट्टेधारकाची अचूक माहिती नजीकच्या त्यांच्या खरेदी केंद्रावर देण्यात यावी, जेणेकरून त्यांना बोनसचा लाभ किंवा त्यांची धान विक्री करणे हे सोयीचे होईल.